चरित्र वाचून त्याप्रमाणे त्याला वळण देण्याचा प्रयत्न करा आणि जीव द्या शिलाच पालन करा आई बाबाच काम आहे बापू शिलाच पालन करायचं पाच पाचशिला बंतीजीनं दिलेलं आहे त्या शिलानुसार अगर आई बाबा वागले तर निश्चित ती पोरग त्या प्रमाणे वागण्याचा प्रयत्न करेल पण आता स्वतः आई बाबाला शिलाच महत्व माहीत आहे का हे महत्वपूर्ण आहे करायचं नाही अडीनदाना वेरमणी सिक्कापासून समाधी आम्ही चोरी करायची नाही सिक्कापासून समाधी आम्ही हे विचार करायचं नाही मुसावाचा वेरमणी सिक्कापासून समाधी आम्ही म्हणजे कुठं नाट बोलायच नाही सुरा मेरे मध्यपमा दुटाना वेर मनी शिक्षा समाधे आम्ही म्हणजे आपण विविध दारुण असल्या वस्तू घ्यायचं नाही या वस्तू पासून आपण दूर राहायचं आपण दूर राहलो आपला मुलगाही तसाच व्हावे आपण चारित्र्यानं राहलो या शिलानुसार राहलो तर पक्क्यानी त्या पोरावर त्याचे संस्कार पडल्याशिवाय राहणार नाही म्हणून आता लई तुमचं दक्षता घेण्याचं आता आहे आता दक्षता घ्यायचं म्हणलं बोलायचं नाही तर ठीक आहे तर अशा प्रकारे शिलाचं वागण भगवान बुद्धाच्या धर्मानुसार राहून आपले जीवन तुम्ही सुकणी करा आणि त्या पोराचे जीवन सुखणे करा अशी आणि त्याच जीवन सुखणे होत राहोत अशी आपण भगवान बुद्धी कामना करू

सधम्मं मुणिराजस सुनन्तु सगमुखदं धम्म शवनकालो अयं भदन्तां धम्म शवनकालो अयं भदन्तां धम्म शवनकालो अयं भदन्तां धम्म शवनकालो अयं भदन्तां नमो तस् भगवतो अर्हतो समबुद्धस् नमो तस् भगवतो अर्हतो समबुद्ध नमो तस् भगवतो अर्हतो समबुद्ध हे संत संत चिंताती सरळ शरण हे तं लोकानंतर वा भूम्हा भूमास देवा गुणगणगनाव्यावटा सकाळ तो अयन्तो देवाव कणकमयी मेरुरा देव संतो संतोष यंत संतो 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 मुरवनं शोतुमगा समजा सभेशु चक्रवारे सुयका देवास ब्रह्मणों, यं अमेहि पुयं सब संपति साधकं सभे कं अनुमोदित्वा समागा सासने रतं तु आरका सो विशेषतुं सासनसा तलुकसा उर्दी बबंतो सासनमि पञ्चरूपवा रखन्तु सुदां सति हुन्तु सुखी सव्ये परिवारे हि यत्तनो अणि गासु मना हुन्तु राजतो वा चोरतो वा मनुसतो वा मनुषतो वा अग्गीतो वा उदकतो वा पिसाचतो वा खाणुकतो वा कंटकतो वा नखतो वा जनपद रोकतो वा असंधी मतो वा संधी अस चंड हाती असा मेघ गोण कुकरंगाही विचिका मणि स पद पीया छात्र संग सुकरस्व मैसाया कांग्रकंग सादिहि नाना भयतो वा नाना रोगतुवा नाना उपदतुवा सबिया रकंगंतो <coughs> इति पी भगवारहं सम्मा संभूतं पन्न सुगतो लोकविदुअणुत्तर सारती सत्ता देशारुद्ध भगवाती बुद्ध जीवेत पर्यंत शरण गामी हेच बुद्धा एत बुद्धा अनागतां। पशुपन्नाच हे बुदा अहं वंदा मी सबदा नाथी मे शरणं आय्या बोध मे शरण सच्च वज्रेन गो तु ते जय पादपंसो उत्तमंगेन भूतेयो खलितो दोषो बु दुःखमतु तं मम यं किञ्चिरतनं लोके बीदति विविधा पूत रतनं बुद्धसमानाति तस्मा सोती भवन्तु ते यो सन्निषिनो वरबोधिमूले मारससेन मतिविजे संबोधिमागति अनंत यानो लोकोतमो तं पणमामि बुद्धं स्वाकातो भगवता धम्मो संदिठीको वकालिको यहि पासिको पणहि को पाचतं वेदित बोभियोहिति धम्मं जीवित शरणं गच्छामि एतदम्मा अतितात् एतदम्मा अनागता पशुपन्नात् हे धम्मा अहं वन्दामि सुदां न थि मे शरणाङ्गाय अङ्गम्ब मे शरणं वरम् एतेन सच्चबद्धेनाङ्गोतु ते जयं मरं ऊत्तमङ्गेन वन्देहङ्गं च दिविदो वरम् धम्मेयो खालिता दशा धम्मो कमतु तम्मम यं किंचे रतनं लोके वेजते पुतं धम्म समानाति तस्मासोति सोते भवन्तुते अठांगे पथो जनानं मोकां पवेशा उदुको बमग्गं धम्म वया सांगी करोपणी नियाोतंग प्रणमामी धम सुपटीप्नो भगवतो शावकसंग उजुपटी भगवतो शावकसंगौ यायपटीप्नो भगवतो शावकसंगौ शामिचिटी भगवतो शावकसंग यदिदंचा तारी पुरिस युगानी आट्ट पुरिस पूगल एस भगवतु सांक संग आहुनियो पाहुनियो दखिनियो अंजल करनियो आनु तरं लोकां सातिं संगं जिवीत ता परियांतां सरनां गत्थामी एतसङ्गातिता च एतसङ्गा अनागतां पशुपाण्णा च हे संगा अहं वन्दामि सपदां न ते मे शरणङ्गायं सङ्गमी शरणं वरम् एतेन सच्च बद्रेन गौतु ते ऊतमंगेन वंदेहं संगं चाति संगीयो खरितो संग कमतु यं किंचे लोके वेजति विविता पुतं रतनं संग समानाति तस्मा भवन्तुति સંગો વિશુદ્ધ વરદક્ષિણીઓ સંતિન્દ્રિયો શ મદપહીનો ગુણહિ નેકેહિ સમીધીપતું અનાસહોતું પ્રણમા સંગ નમા બુદ્ધ સતા સદા હુંતુ સુખી અવિરાંગ કાયો દિગુચ્છ સકલ દુગંધ गच्छन्ति सर्वे मरण गहञ्च नमामि धम्मा मुसुगते न देशितां सत्ता सदा हुन्तु सुखी अविरां कायो दिगुच्छ सकल दुगन्ध गच्छन्ति सर्वे मरण गहञ्च नमामि संगं मुनिराज सावकं सता सदा हन्तु सुखी अविरां कायो दिगुच्छ सकलो दुगन्ध गच्छन्ति नमामि पते कबुद्धा वि सता सदा हन्तु सुखी अविरां कायो गुच्छ सकल दुगन्ध गच्छान्ते साभे मरणं गहंचन इमाय धम्मा अनुद्धम्म परिपदिया बुद्धं पुदेमि इमाय धम्मा अनुद्धम्म परिपदिया धम्मं पुदेमि इमाय धम्मा अनुद्धम्म परिपदिया धम्मं पुदेमि इमाय धम्मा अनुद्धम्म परिपदिया संघं पुदेमि आधाई माय पटिपदया जाती दरा मरण मा परिमोचे इमिना पुय कमेन मा बाल समागम। सतं समागमो सतंग समागमो होयावणी बाणपतिया देव वसंतु कालेन सस संपाती पीतो भवतु लोको राजा भवतु दम्यकं माय बुधपूजाय कथाय सुदचेतसारिरन्ति टतु सदं वन्तु सुखे सदं हेमायदमपूजाय कथायेषु दचेतसार चिरन्ति ठ तु सदं ओल कहन्तु सुखी सदाम् ए माय सङ्गपूजा कथाय सुदचेतसा चिरन्ति ठ तु सदं ओलो हन्तु सुखी सदां ई कथाय सुदचेतसामि चीरंतिठातु सादं मोंतु सुके सदां, सबाकरानां कुशलस उपसंपदां, सचीत परियोध पनां गेतं बुद्धान सासनां, बना

सब लोकाहिताय मंगलं तं वनामहि एवं मे सूतं एकं समयं भगवा सावतीयं विहरति जेतवणि अनातपिंडे कास अरामे हतकु अयंतरा देवता बिकंता यरत्त्यां अभिकन्तवना केवलकपा जेतवणाङ्गोभासे त्वां येन भगवतेन उपशङ्कमि उपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादयित्वा एकमन्ताङ्ग्टासी एकमन्ताङ्िता खोषाम् देवता भगवता गाथाय जासि बहुदेवामनुषा च मङ्गलानि अचन्तयम् अकङ्कमानां माता पितु मातापितुः पठानां पुत्रदारसङ्गः आकुलात् कं एतं मङ्गलं उत्तमं दानं च यात यात् काणञ्च सङ्ग्रहम् अण्वज्राणि कं माणीतं मङ्गलं उत्तमम् आरति वीरति पापामज्जपाणं च संयमम् अपमादौ धम्मे धे सुयितं मङ्गलमुत्तमम् <coughs> गौरव च निवातु च सन्तुष्टे च कथयुता कालेन धं सभनङ्गीतं मङ्गलमुत्तमं कञ्चीतसुवत् सत्ताशमणानञ्च दर्शनम् कारेण धर्मयितं मङ्गलमुत्तमम् तपोत ब्रह्मचर्यं च हर्यं निणसाचिक्रियञ्चैतं मङ्गलमुत्तमम् पुटस्वरूप मेहि चित् अशुकं विरजङ्के मङ्गे तं एतादिसाणिकत्वान सब ताम अपराजिता स्वतसोति गच्छन्ति तं तेसं मंगरंग मुतमन्ति <laughs> यानि तु भूताणि समागतानि भूमानी वायानी अनंतलिके तथा गतं देवमनुः सपूदितं बुद्धं नमस्वामि सुभति हुन्तु यानि द्भूतानि समागतानि ब्रुमानि वा यानि अनन्तरिके तथा गतं देवमनुः सपूदितं दमं नमस्वामि सुभति हुन्तु यानी दोभुतानी समागतानी बुमानी बायानी अनंतरीकी तथा गतं देव मनु सपुदितं धम्मं नमः सामि सुबति हुन्तु यानी दोभुतानी समागतानी बुमानी बायानी तथा गतं देव मनु सपुदितं धम्मं नमस्तावि सुभति होंतो याने द भूतानि समागतानि भूमानि वायानि अनंतरिके तथागतं देव मनोसपुदित संगं नमस्तावि सुभति होंतो महाकारुणिको नातो हिताय सब पाणिनं पुरंतु पारमी सबाप तु, तु संबोधी एतेन सच्च वज्जेन अंगुतु ते जय मंगलम जयंतु बोधिया मूरे एवं तुयं जय होतु जयसु जय सकत्वा बुद्ध रतनां गोसदां इतं देव बुद्ध तेजेन सोतिनां न ना संतु सकत्वा संगरतनांगो सदांगुत्तमं परिलाहुपासमानां धर्म तेजेन सूतिनां न सन्तु पदवा सव्येभया उपाशमिन्तु तिं सकतु सङ्गरतनाङ्गोषदङ्गोत्तमं वरम् oh. आहुनी यो पाहुनि यो सङ्गतेजेन सोतिनाम् न सन्तु पादवा सव्ये रुगा उपशमिन्तु ते यं किञ्चिरतनाङ्गलोके बीजते विविधा पूतुं रतनं बुद्धसमानाथे तस्मात् ते भवन्तु ते यं किञ्चिरतनाङ्गलोके बीजते विविधा पूतुं रतनं धं समानाति तस्मात् सोते भवन्तु यं किञ्चि रतनं लोके विजते विविधा पुतु रतनं सङ्गं समानाति तस्मात् सोते भवन्तु ते नाति मे शरणङ्गयं बुद्धो मे शरणं वरं एतेन स च वदेन वतु ते जय मङ्गलम् न मे अय्यं धो मे शरणं वरं एतेन स च वदेन ते जय मङ्गलम् न मे शरणाङ्गय्या सङ्गो मे शरणं वरम् एतेन स च वदेन गोते जयमङ्गलं सव्यीति अविभाजन्तु शब्दरोगो विनाशतु मा ते भवन्तराय सुखेदिकायुको भवतु सभमङ्गलं रक्षन्तु सभदेवताम् सर्वुद्धानुभावेन सा भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलमृकन्तु स्वदेवतां सर्वधर्मानुभावेन सा भवन्तु ते भवतु स्व मङ्गलं रक्षन्तु सर्वताम् सब संगानुभावेन स्ता सोति भवन्तु ते <laughs> न भूतानां पाप गह निवारण परितसानुभावेन <laughs> हन्तु सबे उपदवे यं दोणि मितं यो पे పాప గో దుసు పంత బుద్ధానుభావ వినాశ దోని మితంగ మంగళం చయతస్సులు పాప గహు దుసు పంత ధమ్మానుభావ వినాశమి యోని మితమంగ యుతామన్నా పే సకునసు අපගොහෝදසු පිනංග කන්තන් සංගානු භාවේන විනාසයතු දුකපතාචනේ දුකා අබයි පත්තාස නිවයං සුකපතාචන සුකාහුන්තු සබ්බේපි පානිනුම් ඒතාාවතාතම් මෙහි සම්බතංපුයියං සම්පදන් සබේදිවානුමෝ දන්තු සභ සම්පතිසිදියං दानं ददंतु सदाय शीलं रखंतु सबदा भावना बीरता हुंतु गच्छंतु देवता गता सभी बुद्धा बलपत्ता पच्च कानंत यं बलं अरहंतानंत तेजेन रखं बंधामि सबसं आकाशटात भूमट्टा देवानागा महिंदिका పూయం తంగను ఆకాశామట్ దేవా నాగాహంది సభ్యతి విభజన్ సభ్య రోగో వినాశతో మా తేవంతరాయ సుఖీకొవం अभिवादनं सीरसं नित्यं वड्डा पतायिनौ च तारोधं मा वडन्ति आयि वनो सुखां भरन्ति सन्तं पदा समीचं सकोदुत सुदुत सुभचोत स मुदुतिमाणि सन्तुषोत सुभरुचितो सदमुखभीतिम् सन्न्द्रियो तणिपकु तु हप् गब्बो कुरे कुदं समातरे किञ्चेना वियो परे उपवदेयो। सुखिनो के वा केमि नो हन्तु शब्दे सत्ता भवन्तु सुखी तथा एकी चिपाणभूता ते तथा वाथा बराबा अणवसेषा बेगावाए मानतावा मध्ये मारस काणू कतुला देठावायवा देठा येत दुरे वसंते अवे दुरे भूता वा संभवे सेवा सभे सत्ता भवन्तु सुखी न परो परंग निकुबेताय मे चयम माता यता नियम पोतांग आयुष्याय एवं पिसवभभूतेसु मानसं भावय अपरिमानं। उदंग दूत त्रियंत असुबदंग अविरंग सपतं। तीठंचरंग निशिन्नो वास्यनो वायावतस्विकतमिद। एतंग सतिंग देटेयं उर्म्वमेतं

wandan karatin da wandan karatin da hm